नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं कैलास गावडे या ब्लॉगमध्ये. तर मा पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आंब्याच्या बागेमध्ये आणि पाहू शकता ही समोर माझ्या आंब्याची बाग आहे सर्व. तर या आंब्याच्या बागेमध्ये आपण बदाम आंबा पाडाला लागला आहे किंवा काढणीला कधी येईल हे कसं ओळखायचं, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बदाम आंबा काढणीला किंवा पाडाला लागला आहे हे कसं ओळखायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण पाहूया. तर चला मित्रांनो, आपण या झाडासंदर्भात थोडी माहिती जाणून घेऊया. तर बदाम आंबा आहे हे कसं ओळखायचं मित्रांनो हे थोडक्यात जाणून घेऊया. म्हणजे हे नेमकं बदाम आंब्याचं झाड आहे किंवा दुसऱ्या कोणत्या जातीचं झाड आहे हे कसं ओळखायचं हे पण पाहूया. तर मित्रांनो बघा, बदाम आंब्याचं जे झाड आहे तर त्याचा जो कलर आहे, त्याचा जो आकार आहे तो असा बदामासारखा आहे. बघा बघा आपण बदाम पाहिला असेल, बघा बदामासारखा या आंब्याचा आकार आहे. हा बदामासारखा आंब्याचा आकार म्हणजे हा बदाम आंबा आहे. तर मित्रांनो आता या बदाम आंब्याचा आपण थोडक्यात जाणून घेऊया, हा पिकलेला आहे किंवा थोड्याच दिवसात पिकणार आहे हे कसं ओळखायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर मित्रांनो बघा, समोर दिसतोय तुम्हाला हा बदाम आंबा आहे आणि याचा बघा आता हा काढणीला आलेला आहे. तर काढणीला आल्यामुळं बघा याचा टोटल कलर चेंज झालेला आहे, पिवळा कलर झालेला आहे आणि एका बाजूने हिरवा आहे. तर हा तर आपल्याला समजू शकतो हा पिवळा झाला म्हणजे हा काढायला आला. पण याची मित्रांनो काही आंबे असे आहेत की ते पिवळे न होता पिवळे न होता हिरवेच राहतात आणि मग तो हिरवा आंबा आपल्याला समजत नाही की तो काढणीला आला आहे किंवा किती दिवसात येईल हे समजत नाही. तर मित्रांनो ते सोपं साधं गणित मी समजण्यासाठी सांगतो. तर पहा मित्रांनो, या बदाम आंब्यावरती तुम्हाला पांढरे पांढरे स्पॉट दिसत असतील, टिपके टिपके दिसत असतील. तर हे मित्रांनो कधी येतात आंब्यावरती, ज्या वेळेस तो आंबा किंवा तो फळ परिपर परिपक्व झालेला आहे अशाच वेळेस मित्रांनो अशाच वेळेस मित्रांनो ते फळं त्याच्यावरती असे स्पॉट येतात. हे पहा समोर दिसतंय तुम्हाला, बघा खूप छान असे पांढरे पांढरे तुम्हाला स्पॉट दिसत असतील. तर मित्रांनो हे स्पॉट ज्या वेळेस येतात, ज्या वेळेस आंबा हा पूर्ण दिवसाचा झालेला आहे, तो परिपक्व झालेला आहे आणि आता तो चार दोन दिवसात पिकणार आहे, अशाच वेळेस मित्रांनो त्या फळावरती अशा प्रकारचे स्पॉट येतात, त्याचा कलर चेंज होतो. मित्रांनो हे झाला कलर चेंज होणं, ही झाली एक टीप. त्याच्यानंतर दुसरं झालं हा स्पॉट येणे पांढरे पांढरे, ही झाली दुसरी टीप. तर मित्रांनो आता आपण आपण तिसरी टीप या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की आंबा याच्या व्यतिरिक्त आणखीन कसा ओळखायचा की हो काढायला आलेला आहे किंवा थोड्याच दिवसात पिकणार आहे. तर मित्रांनो बघा, ह्या आंब्याच्या देठाजवळ पाहू शकता तुम्ही, देठाचा जो खोलगट भाग आहे तो खोलगट भाग तयार झालेला आहे. म्हणजे देठाच्या संपूर्ण गोल सगळ्या बाजूनी खोलगट भाग तयार झाला आहे आणि त्याचे जे खांदे आहेत ते खांदे उंचावलेले आहेत. म्हणजे आपण असं समजायचं आहे की इथं देठाच्या भोवती जो खोलगट भाग तयार झालेला आहे तर हा आंबा काढायला आलेला आहे किंवा चार दोन दिवसात हा पिकू शकतो. हे शंभर टक्के आपल्याला ओळखण्याचं टिप्स आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही सर्व बाजूने याचे खांदे उंचावले आहे आणि देठाच्या भोवती खोलगट असा भाग तयार झालेला आहे. तर हे मित्रांनो झाली तिसरी टीप ओळखायची. तर अशा खूप याच्यामध्ये आपल्याला ओळखण्यासाठी त्याच्यामध्ये चेंज होतात आणि हे चेंज आपल्या सहज लक्षात येतील मित्रांनो की हे जर आपण चेंज जर पाहिले तर आपण शंभर टक्के समजायचं आहे की आपला बागेतील जे आंबे आहेत ते काढायला आलेले आहेत. तर मित्रांनो सर्वसाधारणपणे सर्व आंब्यांसाठी एकच हे असतं आहे, कारण सगळ्याच आंब्यांवरती ज्यावेळेस त्याचा दिवस भरतात, ज्यावरती त्याचं परिपक्व होतो त्यावेळेस त्याच्यावरती असे बदल आपल्याला झालेले पाहायला मिळतात मित्रांनो. तर हे प्रत्येक आंब्यावरती तुमचा गावरान असू द्या, इलायती असू द्या, बदाम असू द्या, केसर असू द्या, हापूस असू द्या, कोणताही आंबा जरी असला तर ज्यावेळेस तो परिपक्व होतो त्यावेळेस त्याच्यावरती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कलर म्हणजे त्याची आपल्याला जे ओळखण्याचं हे आहे ती आपल्याला सहज ओळखण्यासाठी आपल्याला त्याच्यावरचे जे बदल आहेत ते आपल्याला दिसतात. तर मित्रांनो बघा आपल्यासमोर दिसतंय आता हे फळ. तर हे आणि बदाम फळ ओळखण्याचं तुमच्या लक्षात आले असेल, बदाम फळ कसं ओळखावे किंवा हा बदामाचा. तर मित्रांनो पहा, हे बदाम आंबा ओळखण्याचं साधं एकदा पुन्हा एकदा सांगतो, साधी सोपी पद्धत. याचा जो आकार आहे हा बदामाचा आकार आहे, बदामासारखा आकार आहे याचा, आणि हा समजायचा आपण की हा शंभर टक्के बदामाचा आंबा आहे. तर हे साधं सोपं ओळखण्याचं हे आहे. तर मित्रांनो चला आता आपण थोडं लागवडीच्या संदर्भात जाणून घेऊया. तर मित्रांनो याची लागवड कधी करावी? जून जुलै महिन्यामध्ये याची लागवड करावी. म्हणजे ह्या सीझन त्याला खूप छान चांगला असतो लागवडीसाठी. तर आता याची लागवड कशी करावी मित्रांनो, चांगला विशिष्ट प्रकारचा चांगला दोन बाय तीन चार बायचा असा खड्डा, खोल खड्डा घ्यावा आणि त्या खड्ड्यामध्ये शेणखत घालावं आणि दुसरं रासायनिक खत वगैरे घालावे. आणि ज्यावेळेस आपण त्या आंब्याची लागवड करतो त्यावेळेस त्या आंब्याच्या बुडाला जो गाळ असतो, जो त्याचा गाळासकट आपण त्याला हे केलेला असतो, त्याच्या सकट तो पौधा लावायचा आहे, जेणेकरून आणि तो कांदा जो आंबा आहे तो रोमण्यासाठी त्याची मदत होईल. तर मित्रांनो दुसरी गोष्ट, आणि लावल्याच्या नंतर त्याला दोन चार दिवसा मिळून दोन तीन दिवसा मिळून एकदा तरी त्याला पाणी घालावं.
म्हणजे तो लवकर हे होईल. कारण काय होतं, नवीन आपण लावलेला असता तर अशा पद्धतीने लागवड करावी. आता लागवड कशी करावी मित्रांनो, आपण जर बागेत लागवड करत असेल तर कशी करावी, एकतर दहा बाय दहा फुटाची करावी किंवा पंधरा बाय पंधराची करावी. अशा पद्धतीने जर आपण लागवड जर के बारा बायची लागवड जर केली तर काय होतं, नंतर जी फळं मोठाली होतात, झाडं मोठाली होतात आणि मोठाली झाल्याच्यानंतर झाडांना अडचण होऊ नये म्हणून जर आपण अशा पद्धतीने जर लागवड केली तर मित्रांनो खूप छान सुंदर अशी त्याची लागवड होते. तर साधारणपणे एका झाडाच्या अंतर दहा ते बारा फुटाचं दोन्ही झाडांच्या मधलं अंतर असावं. तर दुसरी एक मित्रांनो सांगतो, आणि साधारणपणे या झा आंब्याला लावल्याच्या नंतर एक दीड दोन दोन अडीच वर्षे दोन वर्षे तरी फळ यायला लागतं आणि दोन वर्षानंतर याला फळ येतं. तर मित्रांनो आता याची छाटणी कशा पद्धतीने केली पाहिजे हे पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो साधारणपणे जमिनीपासून एक दोन चार फूट आंबा उंच वाढल्याच्या नंतर तिथपर्यंत त्याची छाटणी करावी, त्याच्यानंतर त्याची छाटणी थांबवावी आणि मग काय करावं, असा डेरेदार आकार येईल अशा पद्धतीची छाटणी करावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छाटणी करताना जर फांद्या एकात एक गुंतलेल्या असतील किंवा घासत असतील तर अशा फांद्या कट कराव्यात, जेणेकरून एकमेकाला दुसऱ्या फळांना त्याची इजा होणार नाही, याची पण काळजी घ्यावी मित्रांनो. तर मित्रांनो एक साधी सोपी मी पद्धत सांगितलेली आहे, आपली एक लागवड कशी करावी ह्या पद्धतीचं थोडक्यात मी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण ह्या आंब्याबद्दल जाणून घेऊया. तर पिकण्याचं जे साधन आहे तुमच्या लक्षात आलेलं असेल, आंबा ज्यावेळेस आपला पूर्ण परिपक्व होतो त्यावेळेस त्याची काढणी कशा पद्धतीने केली पाहिजे. तर त्याच्यावरती जो आंब्यावरती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कलर आपल्याला जाणून येतात किंवा हे होतं, जसं माणसाचं आहे, माणसाचं तारुण्य, म्हातारपण आणि बालपण याच्यामध्ये जसा चेहऱ्यामध्ये बदल होतो तसंच मित्रांनो आंब्यामध्ये सुद्धा बदल होतो. ज्या वेळेस फळ नाजूक असतं त्यावेळेस कोवळे अवस्थेत असतं, ते एकदम असं कोवळं बाळाच्या तेजासारखं तेज चमकत असतं त्या आंब्यावरती मित्रांनो. आणि ज्या वेळेस तो आंबा पिकायला येतो, पाडायला लागतो, त्यावेळेस आपल्या तरुण मुलासारखा असा टवटवीत दिसतो. आणि ज्या वेळेस पूर्ण परिपक्व होऊन जातो त्यावेळेस त्या आंब्यावरती असं त्याचं वरचं जे आवरण आहे पिकल्याच्या नंतर ते आवरण असं लूज होतं. म्हणजे बालपण, म्हातारपण आणि तरुणपण ह्या अशा तीन पद्धतीचं मित्रांनो ह्या आंब्याचं माणसासारखंच गणित आहे. तर असो, माझ्या आणखीन मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सोपं सांगू सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप छान माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर कुठे माहिती चुकली असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि असेच सहकार्य सपोर्ट करावा आणि इथून पुढेही आपले असेच खूप छान मस्त छान माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आहे एक लाईक आणि कमेंट करून सांगायचं आहे आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. तर ठीक आहे, असो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.